आपण आहोत शहापूर शहरामध्ये. शहापूर शहरात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि आज आत्ता आपण जर पाहिलं तर आत्ता देखील मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे आणि आपण जर पाहिलं तर कालपासूनच शहापूर शहरामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. सततच्या या पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं दिसून येत आहे. आपण आता सध्या शहापूर शहरातील संत तुकाराम चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता मुसळधार पावसाला सुरुवात झालेली. रात्री देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळत होता. आता देखील सकाळपासून पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे आणि शहापूर शहरात हा मुसळधार पाऊस सध्या कोसळतोय. शहापूर शहरालगत काही जे काही नदी नाले असतील त्यांना देखील आता पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हे नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. एकीकडं शहापूर शहरात जो शहापूर शहरालगत मुंबई नाशिक महामार्ग या ठिकाणी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते, तर याच शहापूरमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याचं दिसून येत आहे.